श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. लोकसभा निवडणुकीच्या मतदान तयारीला वेग, कोकण मराठी साहित्य परिषदेचं तिसरं रत्नागिरी साहित्य संमेलन उत्साहात संपन्न आणि शिमगा, गुढीपाडवा, रामनवमी, रमजान ईद हे सण पारंपरिक पद्धतीने साजरे. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर अनिकेत कोनकर.
लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी मतदान होणार आहे. मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेची धावपळ सुरू असून प्रचारासाठी राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते यांची गडबड सुरू आहे. मतदान जनजागृतीसाठी सायकल रॅलीसारखे उपक्रम आयोजित करण्यात आले. अवैध दारुधंदे, अंमली पदार्थ तसंच विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींवर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंदर सिंह यांनी 19 एप्रिलला दिलेल्या ताज्या माहितीनुसार रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात मतदारांची एकूण संख्या 14,51,630 एवढी आहे. त्यापैकी 7,14,945 पुरुष तर 7,36,673 महिला आहेत. 3,581 मतदारांना गृहमतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत उभे राहिले आहेत. भाजप शिवसेना महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या एक दिवस आधी सुटला. हक्काचा मतदारसंघ असल्याने शिवसेना शिंदे गटाकडून या जागेवर दावा सांगितला जात होता आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण सामंत त्यासाठी इच्छुक होते. भाजपने ही जागा यावेळी आपल्यालाच मिळावी असा आग्रह लावून धरला होता. अखेर भाजपने विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघात एकूण 9 जणांनी उमेदवारी अर्ज भरले असले तरी मुख्य लढत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी म्हणजेच राणे विरुद्ध राऊत अशीच होणार आहे. या दोन्ही नेत्यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केले आणि दोघांनीही आपलाच विजय होणार असल्याचा दावा केला. कोकण मराठी साहित्य परिषदेचं तिसरं रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अनुपमा उजगरे यांच्या अध्यक्षतेखाली मालगुंडमध्ये पार पडलं. या संमेलनात विविध विषयांवरच्या परिसंवादांसह कवितांच्या गावाजावे हा कार्यक्रमही झाला. कोकणातल्या पाचही जिल्ह्यांमधल्या प्राथमिक शाळांचं मूल्यमापन करणारा अहवाल तयार करून कोमसाप लवकरच तो सरकारला सादर करणार आहे, अशी माहिती परिषदेचे मुख्य विश्वस्त रमेश कीर यांनी दिली. कोमसाप आणि श्री प्रतिष्ठानतर्फे रत्नागिरीत आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात मॉरिशसमधल्या नागरिकांनी मराठी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. त्यात गणेश वंदना, देवीचा गोंधळ, कोळी नृत्य, एकांकिका आदींचा समावेश होता. मॉरिशस मराठी कल्चरल सेंट्रल ट्रस्टसह अन्य संस्थांतर्फे हे सादरीकरण झालं. शिमगोत्सव अर्थात होळी हा जिल्ह्यातला महत्त्वाचा सण दरवर्षीप्रमाणेच पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साहात साजरा झाला. गावोगावी नमन खेळ्यांसारख्या लोककलांचं सादरीकरण झालं, तसंच जत्राही भरल्या होत्या.
गुढीपाडव्यानिमित्त जिल्ह्यात अनेक ठिकाणी शोभायात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. घरोघरी गुढ्या उभारून पारंपरिक पद्धतीनं हा सण साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहरातल्या रामआळीमधल्या तसंच पावसच्या श्रीराम मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही अत्यंत उत्साहात गुढीपाडव्यापासून रामनवमीचा उत्सव झाला. संगमेश्वर तालुक्यातल्या माखजनमध्ये सन्मित्र मंडळातर्फे राधाकृष्ण मंदिरात अयोध्येतल्या श्रीरामलल्लाच्या मूर्तीसारख्या हुबेहूब राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. निसर्गाचं आश्चर्य आणि भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या राजापूरच्या गंगेचं 6 महिन्यांनी पुन्हा एकदा आगमन झालं. सध्या उन्हाळी सुट्ट्यांचे दिवस असल्याने गंगा स्नानाची पर्वणी साधण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हापूस आंब्यांच्या पेट्या वाशीच्या बाजारपेठेत पाठवण्याची परंपरा यंदाही अनेक बागायतदारांनी कायम राखली. मात्र गेले काही दिवस वाढलेला उष्मा तसंच चिपळूण, पाली, संगमेश्वरसह अनेक ठिकाणी पडलेल्या अवकाळी पावसामुळे बागायतदारांची चिंता वाढली आहे. यमुनाबाई खेर ट्रस्ट आणि सर्वोदय छात्रालयाच्या रत्नागिरीत झालेल्या अमृत महोत्सवी सोहळ्यात यमुनाबाई खेर पुरस्कार देऊन सुरेखा पाथरे यांना गौरवण्यात आलं. आपला मुलगा स्वमग्न असल्याचं कळल्यानंतरही खचून न जाता पाथरे यांनी आस्था सोशल फाउंडेशनची स्थापना केली आणि दिव्यांग व्यक्तींच्या पुनर्वसनासाठी अनेक उपक्रम राबवायला सुरुवात केली. रत्नागिरीतल्या खलवायन संस्थेच्या मासिक संगीत सभेच्या उपक्रमाने नुकताच त्रिशतकी मैफलींचा टप्पा गाठला. प्रसिद्ध गायिका शमिका भिडे हिच्या गायनाने ही मैफल रंगली. दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी होणाऱ्या या मैफलीत अनेक नामवंत आणि उदयोन्मुख कलाकारांनी सादरीकरण केलं आहे. कोरोना काळ वगळता 1997 पासून हा उपक्रम सलग सुरू आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे या त्यांच्या मूळ गावी जिल्हा प्रशासन आणि सामाजिक न्याय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रमजान ईदचा सणही जिल्ह्यात उत्साहाने साजरा झाला. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.